पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वरचित देवीचं गीत म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी. रूप तिचं देखन काजळ नयनी, डोळे आईचे पानेदार भुवया कोरुनी, चमचम करती नाकातली नथनी, चमचम करती नाकात नथनी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी. चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, नवरात्रीचा खेळ आंबा, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी. आंबा आली गालात हासत, खेळ खेळती झिम्मा फुगडीत, धन आलं डौलदार आंबा बसली म्हणून, धन आलं डौलदार आंबा बसली म्हणून, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळून, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळून. चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी. खनखन चुडा वाजतो हिरवा, खनखन चुडा वाजतो हिरवा, आईच्या कपाळी मळवट भरवा, आईच्या कपाळी मळवट भरवा. डोलत आली आई सिंहावरी बसून, डोलत आली आई सिंहावरी बसून, नवरात्रीचा खेळ आंबा खेळ, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळून, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळून. चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी, नवरात्रीचा खेळ बाई आंबा खेळुनी. नवरात्रीला करती जागरण, आईला पुरणाची पोळी तू करून, तांबुलाने ओठ आईचे दिशे रंगुनी, तांबुलाने ओठ आईचे दिशे रंगुनी. नवरात्रीचा खेळ आंबा खेळे अंगणी, नवरात्रीचा खेळ आंबा खेळे अंगणी. चांदण्याची रात्र आली माझ्या अंगणी, नवरात्रीचा खेळ आंबा खेळे अंगणी. बोल भवानी की जय. नमस्कार मैत्रिणी.